मित्रो नमस्कार, JANTECHE MAT LIVE मध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
Loha तालुक्यातील पोलीसवाडी येथे माता रत्नेश्वरीच्या गडावर हरित टेकडी वृक्षारोपण कार्यक्रम आज जिल्हा परिषद नांदेड व ग्रामपंचायत कार्यालय पोलीसवाडी, तालुका Loha, जिल्हा नांदेड यांच्या संयुक्त विद्यमानाने Maharashtra शासनाचा नाविन्यपूर्ण उपक्रम 13 कोटी वृक्ष लागवड अंतर्गत हरित टेकडी वृक्षारोपण कार्यक्रम आज पोलीसवाडी येथील माता रत्नेश्वरी मंदिराच्या माळावर हा कार्यक्रम नांदेड जिल्ह्यातील विविध प्रशासकीय व सामाजिक कार्यकर्ते व राजकीय नेत्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाबा अमरजीत सिंहजी, गुरुद्वारा बोर्ड नांदेड हे होते. तर या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून नांदेड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री अशोकराव काकडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड माननीय श्री शरद कुलकर्णी हे होते. या वृक्षारोपण कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व आरोग्य सभापती प्रवीण पाटील चिखलीकर, जिल्हा परिषदेचे सदस्य रंगनाथरावजी भुजबळ सर, जिल्हा परिषदेचे सदस्य चंद्रसेन पाटील, बालाजी पाटील कदम, उपसभापती प्रतिनिधी पंचायत समिती Loha, माननीय श्री श्रीनिवासजी मोरे, पंचायत समिती सदस्य Loha, संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष रामभाऊ चन्नावार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केशवराव मुकदम, Loha नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष किरण सावकार वट्टमवार, पंचायत समिती सदस्य प्रतिनिधी दत्ता वाले आदी मान्यवर या कार्यक्रमात उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण व दीप उज्ज्वल करून सुरुवात करण्यात आली. येणाऱ्या मान्यवरांचे स्वागत पोलीसवाडी जिल्हा परिषदच्या शाळकरी विद्यार्थ्यांनी केले. आपण पाहू शकता, या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थानी बाबा अमरजीत सिंहजी गुरुद्वारा नांदेड यांचा स्वागत पोलीसवाडीचे सरपंच प्रतिनिधी पिराजी धुळगंडे हे शाल, पुष्पहार व वृक्ष देऊन करत आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोकराव काकडे यांचा स्वागत ग्रामपंचायत सदस्य पोलीसवाडी हे करत आहेत. हरित टेकडी वृक्षारोपण कार्यक्रमाअंतर्गत माता रत्नेश्वरीच्या दरबारी लावण्यात आलेले ही झाडे आम्ही जगवू, हे झाडे जोपासण्याची गवाही सरपंच प्रतिनिधी पिराजी धुळगंडे यांनी जनतेचे मत लाईव्हशी बोलताना दिली आहे.
मी पिराजी नागोराव धुळगंडे, सरपंच प्रतिनिधी, पोलीसवाडी, तालुका Loha. येथे शासनाचा 13 कोटी वृक्ष लागवड कार्यक्रम आहे. माननीय विभागीय आयुक्त साहेब यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा कार्यक्रम हरित टेकडी ही जी संकल्पना जी आहे आयुक्त साहेबाची आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड काकडे साहेबांची, त्या योजनेच्या अंतर्गत हे जे कार्यक्रम आज झालेला आहे, त्या कार्यक्रमासाठी नांदेड जिल्हा परिषद CEO Kakade साहेब आणि जिल्हा परिषद पूर्ण प्रशासन आणि गुरुद्वारा नांदेड गुरुद्वारा बोर्डाचे जत्तेदार बाबा बलविंदर सिंह यांचे प्रतिनिधी अमरजीत सिंह यांनीसुद्धा खूप मोलाचं मार्गदर्शन केलं आहे आणि पोलीसवाडीसाठी सहकार्यसुद्धा त्यांनी दिलेलं आहे. त्या बाद आणखी लावलेले आहेत 13 कोटी वृक्ष लागवडच्या अंतर्गत हे झाडे जे लावलेले आहेत, हे झाडे लावलीच नाहीत तर ही झाडे पूर्ण जोपासण्याची ग्रामपंचायत कार्यालय पोलीसवाडी व समस्त गावकरी मंडळी पोलीसवाडीच्या वतीने मी तुम्हाला वचन देतो.
ही झाडं जोपास.
विशेषतः बाहेरगावून आलेले सरपंच, ग्रामसेवक, जिल्हा प्रशासनातले अधिकारी, BDO साहेब आणि विशेषतः माझ्या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृद्ध आणि विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी यांनीसुद्धा खूप मोलाचं मार्गदर्शन केलं आहे. सीड बॉल तयार करणे, वृक्ष लागवड करणे यांच्यात त्यांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि हे जो हरित मला नर्सरीतून काही रोपं मिळाली आणि BDO साहेबांनी काही उपलब्ध करून दिली, हे पूर्ण रोपं मला 1091चं टार्गेट असतानासुद्धा मी 1091पेक्षाही जास्त मला वृक्ष लागवड करून हरित टेकडी मला ही माझं गाव पोलीसवाडी हे नॅशनल हायवे 361वर वसलेलं आहे. तर पुढील भविष्यात माझ्या गावाचा काहीतरी नाव अलग व्हावं आणि माझ्या गावाची अलग ओळख व्हावी म्हणून मी हरित टेकडीसाठी प्रयत्नशील आहे.